हॉटेलची इडली आणि घरची इडली यामध्ये बराच फरक असतो. हॉटेलचा सांबार वेगळा असतो, घरचा सांबार वेगळा असतो. मग अशा कुठले छोटे छोटे ट्रिक्स आहेत किंवा गोष्टी आहेत ज्या आपण वापरल्या तर अगदी हॉटेलसारखी फ्लफी इडली आणि हॉटेलसारखा सांबार आपण घरच्या घरी सहज बनवू शकतो. चला तर मग मस्त अशा tips बघूया. व्हिडिओमध्ये सांगितलेली शेवटची टिप अति महत्त्वाची आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. सगळ्यात महत्त्वाची आता पहिली टिप असणार आहे सांबारसाठी. सांबारसाठी भाज्या शिजवताना या कुकरमध्ये उकडून घ्यायच्या नाहीयेत, त्या डायरेक्ट कढईमध्ये पातेल्यामध्ये शिजवायच्या आहेत. त्या भाज्या शिजवताना त्यामध्ये पाणी घालून त्या शिजवायच्या नाहीत, बिन पाण्याच्या भाज्या शिजवायच्या आहेत. भाज्या शिजवताना त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावरती पाणी ठेवायचं आहे, त्यामुळे आतमध्ये भाजीला पाणी सुटणार आहे आणि भाज्या त्यावरती छानपैकी शिजणार आहेत आणि त्यामुळे सांबारला खूप छान टेस्ट सुद्धा येणार आहे. पुढची टिप म्हणजे भाजी शिजताना सांबार मसाला घालायचा नाहीये. अगोदरच जर तो आपण शिजताना टाकला तर त्याचा वास कमी होतो आणि सांबारची टेस्टही कमी होते. पुढची महत्त्वाची टिप असणार आहे इडलीसाठी. तर इडलीचं पीठ आंबवताना त्यामध्ये अगोदरच मीठ घालायचं नाही. इडलीचं पीठ हे आंबवल्यानंतर तयार झाल्यानंतर आयत्या वेळेस मीठ घालायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यामध्ये दोन टीस्पून तेल घालायला विसरायचं नाही, जेणेकरून इडल्या खूप जास्त सॉफ्ट होतात. पुढची टीप म्हणजे हे सगळं चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपल्याला वाटतं की आता हे फर्मंट झालेलं आहे, फुगलेलं आहे, मग जास्त मिक्स केलं तर इडल्या फुगणार नाही, पण तसं नसतं. हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. पुढची महत्त्वाची टीप म्हणजे इडल्या स्टीम होण्यासाठी ठेवताना इडली पात्रामध्ये पाणी अगदी खळखळीत उकळून घ्यायचं आहे आणि उकळत्या पाण्यामध्येच त्या स्टीम होण्यासाठी ठेवायच्या आहेत. मीडियम गॅसच्या फ्लेमवरतीच इडल्या स्टीम करून घ्यायच्या आहेत. हाय फ्लेमवरती इडल्या स्टीम करायच्या नाहीत, नाहीतर त्याच्या कडा ह्या कडक होतात. इडल्या ह्या स्टीम झाल्यानंतर इडली पात्रामध्ये जास्त वेळ ठेवायच्या नाही, त्याच्या कडा कडक होतात. जसं मी व्हिडिओमध्ये अगोदरच सांगितलं की शेवटची टिप अति महत्त्वाची आहे. त्यानंतर इडल्या गरम असतानाच त्यावरती थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा आहे आणि लगेच ते पाणी जास्तीचं काढून टाकायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता पाणी छानपैकी त्या इडल्यांनी सोक केलेलं आहे आणि त्यानंतर इडल्या काढून घ्यायच्या आहेत आणि मस्तपैकी गरम गरम इडली सांबार आणि चटणी हे खायला घ्यायचं आहे. तेव्हा फ्रेंड्स, आजच्या tips मला कशा वाटल्या, या tips तुम्हाला माहीत होत्या का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.